कोणाचा फोन आला? हॅलो.
हॅलो.
हा, कोण बोलतंय?
बोकडवाले दगडू का?
ए बाबा, बोकडवाला आहे मी, दगडो बिगडो म्हणू नको. मी काय बोकडासारखा दिसतोय तुला, बोकडवाले दगडू म्हणतोय?
नाही, दिसाय तसं दिसतंय म्हणून मी म्हणतोय हो.
अरे बरं, तुला दिसायला लागला मी बोकडवाला, बोकडासारखा.
बरं.
काय पाहिजे तुम्हाला सांगा फक्त.
तुम्ही दगडूच ना?
हो हो, दगडूच आहे, बोकडवाला दगडूच आहे. आम्हाला सगळं गाव लागले म्हणा, वैताग आलाय बघा ह्याचा.
मग आज
धंदा बंद करायला सांगला बघा.
मग बोकड कशाला पाळताय? दगडूच म्हणणार का मग नावच घेणार का दुसरं काय करणार आहे ते?
म्हणूनच म्हणतोय ते धंदा बंद केलेला बरा.
तुमच्याकडे बोकड आहे ना?
भरपूर बोकड आहे ते, किती पाहिजे तुम्हाला? बोकड कशाला पाहिजे तुम्हाला हो? शिळी आहे का तुमच्याकडे?
आयला अवघड आहे गाड्या, बोकड आहे का म्हणल्यावर शिळी आहे का बी?
अहो, काय जणांना बोकडं पाळायला न्यायची असते ती, शेळीचं प्रजनन करायसाठी बोकडं पाहिजे असते ती, काय जणाला कापून खायचे असते ती, काय जणांना जत्रा करायची असते. आता तुम्हाला कशाला पाहिजे विचारलं म्हणून, सहज विचारलं म्हणून तुम्ही बरं राव माझ्या अंगलट लागलाय.
मग शिळी आहे कसं म्हणला? मग ती तुम्ही जे बोकडं पाळताय मग ती मग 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 काय चुकी नाही, तुम्ही बोकडासारखंच आहे. तुमची ती
ए अरे, लाज वाटत नाही का हो? तुला बोकडं, तुला तोंडच फोडेल तुझं. मी बोकडावाने तुला काय माहित रे मी बोकडावाने आहे का कोणावाने आहे ते? माझ्यासारखा का सज्जन माणूस गावात नाही, अख्ख्या चार पाच गावात दिवा घेऊन गेलं तर हुडकून गावायचा नाही.
मग शिळी आहे कसं म्हणला?
अरे बाबा, शेळीला पाळायसाठी पाहिजे का कशासाठी पाहिजे असं विचारलं मी हो.
शिळीला पाळते आहे का शिळी आहे का न नवी शिळीला पाळायच्यासाठी?
असं तुमच्याकडे 10 शेळ्या असू दे, हा पुढं बोला.
अहो, आम्हाला का नाही जत्रा करायची आहे, बोकड पाहिजे.
बर, मग किती माणसं खाणार आहे? 10 किलो तर भरलं बघा सगळं घालमीन काढून.
अहो, तुम्हाला का नाही ते 10-12 किलो पर ती बोकडाचं का नाही चरबी कशी काय ती बघितली पाहिजे, काय त्याला का नाही केलं पाहिजे. किती आहे ती बोकड म्हटला?
तुम्हाला मला पहिलं सांगा, तुमच्या जत्रात पाहुणे पै पाहुणे तुम्हाला खायला किती जण येणार आहे तेवढी मला सांगा.
आयला तुम्ही का नाही खायला आम्ही 100 असो, पण तुम्हाला का करायचं त्यानं बरं का नाही बोकड का नाही जरा व्यवस्थित पाहिजे किंवा जरा वजनदार पाहिजे.
हॅलो, अहो तुमचे किती माणसं खाणार आहेत हो?
15-20 आहे ती की.
मग असं करा की 10 शेळ्याला एक बोकड घ्या आणि तुमच्या 15 माणसाला एक दोन बोकड पुरतील का?
10 शेळीला?
हा, 10 शेळ्याला ते बघते ती शेळी होते त्या. मग आपलं ते सगळं होतं, तुम्हाला पुरेल का एक दोन बोकडं 15-16 माणसाला?
न मग तुम्ही आम्हाला खायासाठी आहे हे करायचं आहे आणि तुम्ही का नाही ते शेळीसाठी तुम्हाला कोणी सांगितलं होतं?
हा, तुम्हीच आता मगाशी म्हटलं होतं की 10 शेळ्या आहेत त्या माझ्याकडे, त्यांच्यासाठी एक घ्या.
हां.
तुम्हाला खायला घ्या, तुम्हाला दोघा तिघा 15-16 जणाला एक दोन बोकड घ्या.
आर पण ती घेऊन आहे तर आम्ही काय करू शेळीसाठी? ते तुला जर शेळीची बरी का काळजी रे आमच्या.
बर बाबा, मग ते अशामुळंच तुम्हाला बोकडं विकत घ्यायची वेळ आली आ. जरा सुधरा, जरा सुधरा, जरा अब्रू पाळा बोकड खाणारानो.
अरे.
खाऊन खाऊन राव संपवली बोकडं, त्यामुळे तुम्हाला बोकडं आता विकत घ्यायची वेळ आल्या.
लगा तू त्याच्यासाठी का नाही ती बोकडाचा दगडू म्हणते ती काही चुकीच नाही.
अरे बाबा, मी ती बोकडं विकतोय म्हणून मला बोकडवाला दगडू म्हणते रे.
तसं दिसाय बी दिसतोय बोकडावाला.
अरे मला काय दाढी आहे म्हणून काय बोकडवाला म्हणताय काय? कारण लाज बीज वाटत जरा.
तसं ती बोकडासारखंच दिसतोय. आहे, आहे, बरोबर आहे.
जरा अब्रू पाळ लागा, तुझ आहे बोकडासारखा, बोकडाचा भाव आहे सक्का तू.
सक्का भाऊ?
हा.
मग आज मला तर वाटतंय मग ते पूर्ण पुनर्जन्मीसाठी का नाही असेल बी काय तो तो भाव असेल.
तुम्हाला बोकड कितीच पाहिजे आणि काय पाहिजे तेवढं सांगा, लय पागळ लावू नका.
हा, मग शेळीसाठी ह्याच्यासाठी काय असला कुठं काय बोलणार तुम्ही?
बोलत बसायला मला वेळ नाही. ए बाबा, तुझ्या शेळ्यात कंड काढून दावं काढून सोडून द्यायचा, माझ्या बाज काय जायचं आहे?
हा, मग मी विचारल्यावर बोलायचं का का शेळीसाठी हा?
बरं, तुम्हाला किती बोकड लागणार आहे मला सांगा, बागतोय भागल तेवढ्यात सांगा. 1 2 3 4 5 17ला 17 घ्या. हा, पुढं बोला.
किती बोकडं लागणार आहे?
हा, किती मटण किती खाणार आहेत? काय जण असते ते हो बोकडे बोकडं आपट खाते ते.
नीट.
आमच्यात हाय दोघं तिघ आहे ते. 10 किलो मटण खाते ते.
नीट बोला. नीट बोला नीट. बोकडं लागणार आहे, किती लागणार आहे ती?
बाबा, तुला बोकड पाहिजे का नको मला तेवढं सांग. नसलं तर कट कर, मला दुसरा गिरायक येतं, मला त्यांना ऐकू दे.
अरे तुला काय झालंय काय हा?
आम्ही बोकडं किलोवर पण देतो.
हा.
काय 700 रुपये किलोनं बोकडं देतोय.
हा.
वजन करून घ्यायचं आणि काय असेल ते या इथं फार्म हाऊसवर.
हा.
तुम्हाला सांगतो, गोट फार्मवर या तुम्ही, तुम्हाला देतो लागेल तसं.
मग ते बोकड कितीच आहे म्हणला?
अरे आता काय तुला डोक्यात झाड आहे का रे? काय लागा काय मेंढीचा मेंढा आहे काय? बोकडच मला सुद्धा म्हणून तुला चालत नाही लागा. मेंढीचा मेंढा आहे काय तुझा? तुला सांगितलं ना 700 रुपये किलो निघतोय. काय बोकड भरलं 10 किलो भरलं 7,000 द्यायचं, 20 किलो भरलं 7 दोन्ही काय जे होईल.
बरं बरं, असू द्या ते. बरं बोकड किती म्हणजे किती कितीला देणार?
अरे कितीला द्यायला म्हणजे 700 रुपये किलो, जे काय वजन भरेल ते द्यायचं.
आ ते मग केसासकट वजन करणार का?
अरे कुठं आले रे? मग काय केस काढून वजन करू दे का? आयला का डोक्याला धडा आहे काय लागा? जरा सुधार केला का हे लगा?
अन त्यात शिंग येते ती.
आता रे ह्याचं काय अवघड झालं, ह्याला आता काय बोलू आणि काय नाही, माझ्यापाशी शब्द नाहीत बघ. नाही तुला दावला समोर जर असता का नाही, तुला बोकडाच्या वाड्यातच कोणला असता, मग कळालं असतं तुला. अरे केस काय काढणार म्हणजे केसाकडे मोपताय, शिंगासकडे मोपताय, पुन्हा म्हणणार आहे पाया नाका संग मोपताय, दात काढा. अरे काय लागा काय धंदा का पण पुन्हा काढ की तुला काय काढायचं.
अरे तुझ्या तुझ्या बोकडाची त्या शिंगाचे 4 किलो वजन असल्यावर काय करायचं?
अरे बाबा, मटण आता 900 रुपये किलो झालंय म्हणून आम्ही 700 रुपये किलो देतोय. ते शिंगाचं, केसाचं, चमड्याचं, नक्याचं वजन मायनस करून हे बोकडं विकलं जातं.
मग कशी मायनस करणार तू, काढून का?
अरे ते तू तू काढून वजन करून सांगन पुन्हा मला दे. अरे काय लागा चाललंय, काय अवघड आहे गड्या तुला. तो एक बरा बोकडं खाणार झाला. तुम्ही मला खरं सांगा, तुम्ही किती वर्षातनं मटण खायला लागला मला तेवढं सांगा.
हा?
किती वर्षातनं मटण खायला लागला तुम्ही?
तरी बी का नाही आत बरं, किती वर्षातनं मटण खायला मला तुम्ही सांगणार मला कोण? मी कधी खाल्लं, का खाल्लं?
मग काय लागलाय लागलाय मगापासून सांगायला, केस काढून वजन द्या, नखच काढा, त्याची शिंगच काढा. अरे बोकडाचं तसं नसतं रे बाबा. तू मटणाच्या दुकानावर गेल्यावर तुला मटण वजन करून देते ती, 900 रुपये किलो घेते ती. असं 700 रुपये, 200 रुपये कमी आहे. प्रत्येक किलोला 200 रुपये मायनस होता.
मग कापल्यानंतर ना केस बिस काढून नक नक त्याचं वरचं शिंग बिंग काढून मग वजन करून देणार ना?
असं करा मग, बोकडाचं वजन जे काय होईल या तुम्ही कापणारा घेऊन या इथं, बोकड कापू, 900 रुपये किलो घेऊन जावा मटण.
मग साईडला केस काढून वजन
केस काढून ने, ते चमडं नी, केस नी, नख नी, काय तुझ्या डोक्याला लाव, नाही टक्क बिकल पडली असली तर केसावर लाव. माझ्या बाजू काय जायचं आहे?
म्हणून ती काढूनच हे करणार ना, देणार ना?
मी कशाला काढून देऊ? त्याचं मटण कापणाराच काय ते असेल ते पैसे द्यायचे, तू मला नको सांगू.
मग ते पैसे देऊ की पण ते
तू लायकीचाच नाही, माझं बोकड काय नाही, विषय कट कर.
अरे आता रे, हे असं का? अरे ती म्हणजे आता कापलं का नाही तर का नाही त्याचं केस ही बाजूला काढूनच वजन करणार का?
ह्याच्या आधी मटण खाल्लंच नाही जणू तुला. काय कोणाचा कोणा ठेवायला का असला अवघड आहे गड्या. केस कोण खाते ती काय रे बोकडाचं? अरे केस काढून चमडी बाजूला काढून मगच खाते रे, तसंच खायचं असतं.
मग ते अलग करूनच वजन करणार ना?
ए बाबा, मी वजन बिजन करत नाही, विषय ठेवू, कट कर. काय लावलं रे मगा वजन? केस काढून केसाचं वजन करण, ही करण, ते कर. पाठीमागे जन्मात काय काय केस गोळा करणार होता बिताच का काय?
ए, आपण का नाही तू बोकडवाला तर आहेस का?
ए बाबा, मला तुझ्या संग बोलायचं नाही, फोन ठेव. बोकडवाला आहे का हे आहे का?
ए लागा लगा ठेवलं या ना पण.